मी जीव मारण्याची धमकी देणार? चोराच्या उलटे बॉम्ब आहे. काल महिला आघाडीने आंदोलन केलं आणि मुकेश शहाणेंना अटक करा म्हणून महिला आघाडीची मागणी आहे. आणि त्या निवेदनातली जर स्पष्ट भूमिका जर बघितली असेल तुम्ही, तो गेल्या 6 महिन्यापासून तो व्हिडिओ फिरतोय, त्याच्यावरती पोलीस प्रशासनाने कारवाई नाही केली. हे कालचं आंदोलन तीव्र झाल्यामुळे त्याच्या रिॲक्शन येत आहे, त्यांना काहीतरी करावं म्हणून त्यांनी केलं आहे. आता त्यांना कोणी दम दिला, पोलीस तपास करतील, तो तपासाचा भाग आहे. मग आमचा संबंध काय येतो? आम्ही आमचं काम करतोय, महिला आघाडी त्यांचं काम करते. महिला आघाडीचं काल आंदोलन झाल्यामुळे त्यांची पायाखालची वाळू घसरली आणि काहीतरी करायचं म्हणून आरोप केले आहेत त्यांनी. आमचं काय चुकलं? निष्ठा सोडली नाही, पक्ष सोडलं नाही, प्रामाणिक उद्धव ठाकरे बरोबर राहिलो, हे चुकलं का? सांगावं त्यांनी. त्यांना अपेक्षित काय आहे? आम्हाला टार्गेट करण्याचं कारण काय? लोकसभा झाली, लोकसभेमध्ये तुम्ही बघितले प्रकार, आता विधानसभा आलेली आहे, विधानसभेमध्ये तेच प्रकार. एखाद्या अंकुश शेवाळेंनी एखाद्या व्यक्तीला 20,000 रुपये दिले आणि त्यांना त्याच्या सांगण्यावरून तुम्ही अंकुश शेवाळेला अटक करतात आणि त्याला मारहाण करतात. तुम्ही त्यांचे टावर लोकेशन घेतले असते, त्यांचे ट्रान्झॅक्शन घेतलं असतात, ट्रॅक रेकॉर्ड चेक केला असता. आम्ही मध्ये पण बोललो नसतो काही. पण झाली ती कृती झाली. आता त्याला अटक झाली, त्याला कस्टडीमध्ये मारहाण झाली. सिव्हिलची रिपोर्ट येतील ना, सिव्हिलची रिपोर्ट येतील. आता मुकेश शहाणेला कसं माहिती सिव्हिलची रिपोर्ट नाही आले? तो काही ज्योतिष आहे का? तो आदल्या आधी अजून सिव्हिलची रिपोर्ट अजून कोर्टाला सबमिट व्हायची बाकी आहे, ते 21 तारखेला सबमिट होतील. तो सांगतो सिव्हिलची रिपोर्ट ओके, मी ऐकली त्याची बाईट. हे चोराचे उलटे बॉम्ब आहे. अहो, ते सायबर क्राईमने थांबवलं पाहिजे ना. ते सायबर क्राईमचं ड्युटी आहे, ते पोलिसांचं काम आहे. आता आमची तक्रार जाते सायबर क्राईमला की हे चुकीच्या पद्धतीने फोटो व्हायरल करतायत आणि त्याच्यावर कॉमेंट्स टाकतायत. पोलिसांनी त्याच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे ना, कारवाई झालेली आहे ना त्याच्यावरती. तर मग ते पोलिसांचं काम आहे ना, हे कसे करतायत? ते सायबर क्राईमला आमची पण तक्रार जाईल.
हो, आपण मंत्रालयातून सूत्र हलतायत, गंभीर आरोप आहे. कोण म्हणजे यामागे मंत्री किंवा कोणी आहे?
मी असं कोणाचं नाव घेऊन मला हे नाही करायचं. जे काही चाललेलं आहे ते वरिष्ठ पातळीवरनं चाललेलं आहे. आणि जरी किती जरी झालं तरी विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांना बडगुजरांची भीती वाटते, म्हणून हे सर्व षडयंत्र आहे. तो जो व्यक्ती आहे, ज्यांनी केला असेल तो सांगेल ना, कोणी सांगितलं त्याला, कॉल डिटेल्स असतील, ट्रॅक असेल, टावर लोकेशन असेल, ते पोलीस तपासतील ना. ह्या चोराच्या उलटे बोंब आहे. पोलिसांवरती कालच्या मोर्चाचं दडपण आलं म्हणून आज त्यांना कुठेतरी रिलॅक्स करण्यासाठी आजची रिॲक्शन दिलेली रिॲक्शन आहे ती विरोधकांनी, तर त्याच्यापेक्षा जास्त सांगू नाही शकत. टोटल अपडेट होत दिलं आहे. आदरणीय संजय राऊत साहेबांना सांगितलेलं आहे, आदरणीय उद्धव साहेबांच्या कानावर सर्व गोष्टी आहेत. हे तक्रार ज्या पद्धतीने त्रास देण्याचा उद्योग चाललेला आहे ते मंत्रालयातनं ते सर्व सूत्र आणतायत आणि ठराविक लोकांच्या सांगण्यावरून हे प्रकार घडत आहेत.
NCN news साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।